त्यांच्या कामामध्ये कशाला आला आपण? चुकीचं केलं ना, चुकीचं वागलो की नाही आपण आपल्या कामाला होतो ना.
का आले आमच्या कामात? तुम्ही आमच्या कामात काय? आम्ही आलो का तुमच्या स्वयंपाकामध्ये बसायला?
वाटलं आम्हाला
ए जा तुझे तुझे फुलं काढून.
करावं.
आम्ही आलो तुमच्या स्वयंपाकामध्ये? नका नका काढतो बरं, नुकसान नका करू.
तुम्ही किती येते बघा तुमचं तुमचं नुसतं कवाचं इथं आलोय तर नुसतं कल्ला करू राहिले.
हा, इकडचं काढलं तिकडचं काढलं, एवढे फुलं आणून पण फुलं नाही पुरले, अख्खं खराब करून टाकू राहिले.
मग तो तुमचा पैसा आहे, मी फक्त स्वस्तिक काढलंय. मागच्या वर्षी आम्ही डेकोरेशन केलं, कळलं का? आम्ही डेकोरेशन
हा हा हा
मग तुमच्यामध्ये आलो का आम्ही? तुमच्यामध्ये आलो का आम्ही?
नाही आले.
यांच्यामध्ये आलो का?
आले ना मम्मी, आले.
आमचे फुलं बिलं काढली यांनी.
गवार कशी छिलायची,
हा, यांच्यामध्ये तर अजिबात येत नाही. तुम्ही तुमचं काम करत राहा.
गवार कशी छिलायची,
इकडे इकडे ये,
बाय बाबा, मी चालले इथून,
भेंडी कशी छिलायची.
इकडे ये.
मला यायचं.
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता गणपती बाप्पा येणार आहे. तर गणपती बाप्पा येणार आहे म्हटल्यावर डेकोरेशन झालंच पाहिजे. आणि ह्यावेळेस आम्हाला खरंच खूप उशीर झालेला आहे. आज आमचं डेकोरेशन चालू होतंय. काय म्हणतो संदीप?
आणि मला माहित पण नव्हतं की उद्या गणपती बसणार आहे.
हा, हे पण लक्षात नव्हतं याच्या.
मला आज दुपारी कळालं मला उद्या गणपती बसणार आहे.
हा
तर मित्रांनो, हे बघा, हे आमचे आहे असे एवढे मोठे मोठे पाईप. हे मागच्या वर्षीचं डेकोरेशन होतं, पण ह्या वेळेस आम्ही याच्यापेक्षा 10 पटीने वेगळं करणार आहे.
हा हा, खरंच खूप मजा येणार आहे.
काय
एक मिनिट, मागच्या वेळेस आम्ही डेकोरेशन आम्ही तिघांनी केलं होतं, आदित्य भाऊजी, मी आणि भूमी.
केलं होतं. हा मी हा
ओके,
मित्रांनो, मला क्रेडिट द्यायला खूप जास्त आवडतं.
आणि थोडंफार मम्मी सपोर्टला होत्या.
मम्मी सपोर्टला होती बरं का, मम्मी शिवाय काहीच नाही विषय. त्यानंतर संदीप, तू तर काय खरं नाही हो. हे बघा, अशा प्रकारे हे सगळं आपण केलेलं. कोणी पाठीमाग दचकलो मी बघा. हेडलॉनला इथे सगळं सामान आणलंय. हेडलॉन आहे, ह्याच्यात फुलं आहे, भरपूर सारे फुलं आणलेत. कमीत कमी तुम्हाला सांगतो किती 20 डझन, 20 डझन एकच प्रकारचे आणले. त्यानंतर गुलाबी गुलाबी फुलं, गुलाबी म्हणतो यार, गुलाब लाल कलरचे फुलं आहे, ते किती आणले? 2 डझन. आणि 2 डझन पिंक कलरची थोडीशी. तुम्हाला मी दाखवल व्हिडिओत दाखवल.
दाखवू का? दाखवू का?
अरे काय दाखवू दाखव, टायमिंगलाच गेला बाहेर निघून तू.
मित्रांनो, कोण नाही आहे का? मी दाखवतो आता फुलं तुम्हाला.
हा
हे बघा, हे आणलं आहे जवळपास आम्ही
खोल ते, हे खोल ना, गार्डन खोल, गार्डन खोल, निघणार नाही पिशवी फाटल म्हणजे झालं.
3 फूट. बाबू थांब,
संदीप, हे नुकसान करायचे काम करतो का पोऱ्या?
कात्रीने तोडतो, थांब. मी
हे काय इथं कापलं हे
इथं माझ्या जीवावर उठेल काय
लय अवघड आहे भूमी.
काय केलं सर. आणि मस्त पैकी नाही मित्रांनो, हे आम्ही आणलं आहे 3 बाय 6 फूट.
हा, आता आहे ना ते काय आता जॉईंट कसं करा आम्हाला तेच समजा ना, ते तर टेन्शन आलंय, जॉईंट कसं करावा.
हो, खुल्लं लगेच.
जॉईंट आहे ना बाबा. हे बघा मित्रांनो,
हा
मी कोणी चिटकून हे फुलं आहेत का?
हो.
फेविकॉल नाही चिटकत ते का? फेविकॉल चिटकणार आहे का?
आणि तुम्हाला माहिती मित्रांनो, याच्यामध्ये आम्ही आणि हे विनायक भाऊंनी फुलं आणलेले आहे. विनायक भाऊला फक्त मला एक सांगायचं होतं, लाल आणि गुलाबी.
लाल आणि गुलाबी.
मला असं वाटतं की गुलाबी फुलं कमी पडणार आहे.
मला तू वाटतं नाही, मी तुला सांगितलं होतं जास्त घे जास्त घे, मला भर चौकात असे फुलं घे.
मी जास्तच घेतलं होतं, फक्त गुलाबी फुलाचंच लक्षात नाही आलं.
आणि दुसरं पाणी बिणी घेतलं की नाही?
ठीक आहे, आपण खरी लावू.
खरी लाव गुलाबी, खरी फुलं कुठे लवकर भेटल, कुठे भेटतील?
आणि कधी सुकल्यानंतर काय करायचं ते?
काय माहित.
चला आता आम्ही डेकोरेशनला सुरुवात करतो. तुम्हाला पूर्ण ब्लॉग मध्ये आम्ही डेकोरेशन दाखवू. तर मित्रांनो आता आपलं फुलं लावायचं काम चालू आहे.
तर मित्रांनो
एवढे फुलं लावून झालेले आहेत, पण तुम्हाला सांगू का, हे मी हेच फुलं फक्त 20 डझन आणले होते आणि हे सुद्धा कमी पडलेले. तर आता आम्हाला परत हा असं 20 डझन लागतील का नाही ते सांगू नाही शकत, पण लागू शकतात, कारण की जे सफेद सफेद दिसतात ते पण झाकावं लागणार आहे.
अजून आपल्याला 20 डझन लागणार आहे. हा लागते मित्रांनो.
तर आता संदीप परत फुलं आणायला चाललाय. तर अशा प्रकारे आपल्याला हे लावायचं काम चालू, तुम्ही बघू शकता. असं लावतोय मी, यात तुटपीट घातलेलं आहे आम्ही आणि असं लावतोय.
आणि मित्रांनो टूथपीस
हा या काय असं लावतोय मी,
टूथपीस मतलब हा काड्या घालायच्या, काड्या दातातल्या काड्या मित्रांनो.
दात कोरायची
चला काड्याचा बॉक्स पण लागेल भावा.
फुलं आणावं लागतील तुला, घेऊन ये फुलं जा लवकर.
जर मित्रांनो नुसतं मला पळवतो, इकडून जाय तिकडून ये, तिकडून जाय इकडून ये.
राजा तुम्ही जा सोबत.
आज सकाळपासून नुसतं इकडून फिर तिकडून फिर, गाडी आणायला जाय, या आणायला जाय, ते आणायला जाय, पार गुडघे बिडगे सगळे कोमात गेले.
चला संदीप भाऊ, आता फुलं आणायला जाऊ.
चला राजू मामाला घेऊन जातो नाही फुलं आणायला. मस्त गाडी तुझी गाडी घेऊन जाऊ का? माझ्या गाडीत पेट्रोल नाही.
आणि आयो काय खतरनाक हा घेऊन जाय.
फुलं आणि अजून काय पाहिजे ते पाहून घ्या एकदाच.
हा फुलं
फुलं आहे ना, काय करा, 5 डझन आहे ना सफेद फुलं आणा.
सगळे फुलं पण आणू ना.
हा 5 डझन सफेद आणा.
हा
सफेद कसे अशातले सफेद बर का, अशातले अशातले सफेद फुलं 5 डझन आणि हे 10 डझन.
कशातले? हा हे 10 डझन. चला हे लावा मामा इकडे.
हा टोटल 15 डझन आण.
तुम्ही असं टाकून नाही दिलं ना?
हे ना इथं ते 5 डझन सफेद 5 डझन आणि हे 15 डझन.
15 डझन.
हा
मग पैसे पाठवतो.
अजून या आणायचं काही?
पैसे संपले आपले सगळे.
ये ये.
हा हे आणायचे का झिरमाळ्या?
ते नाही आणायचे.
नक्की ना?
हा ते नाही आणायचे, जा.
चला चला मित्रांनो, आपण चाललोय सामान आणायला.
तर या ठिकाणी बघा आता ऋतू स्वस्तिक बनवते, बघू शकता.
शेवट शेवट आली वहिनी. हा चालेल, ते 4 बोटी ते नारळ लोकेशन
हा
ए, काम करत होते, कळलं ना
घेतलं.
काम करत होते बरं का, ते
ते?
हा
काम चालू होत त्यांचं,
गाडी दिले ना मामा.
समजलं का?
समजलं का नाही तुला?
लय काम होतं त्यांना.
हा भरपूर सारं काम चालू होतं.
बाजार आणला, बाजार भरला, खूप सारं काम केलं, समय घासून ठेवलं, तिकडं तिकडं ठेवलं कपाट.
हा या ठिकाणी आता बघू शकता तुम्ही आता आपलं. आणि तुम्हाला एवढं पण सांगायचं मला, थांबा एक मिनिट.
तुम्हाला सांगतो, फुलं लय कमी पडले, परत 20 डझन फुलं आणले.
हो.
दिसत असेल तुम्हाला किती गर्दी झालेली दिसती. आता जस्ट हे पण फुलं आणले, हे फुलं नव्हते आणलेले पहिले आम्ही.
अरे बघा वहिनी, वहिनी हालू नका जास्त, इतकं कष्ट करेल आम्ही.
हे मम्मी बोलायचा चान्सच सोडत नाहीत हे भाऊजी, नुसतं
गप्प बसा. अरे देवा, काय
अगं
टमा टमा
बोला.
काय नाही चुकीचं दिसत
म्हाताऱ्याच्या वर गंमत आहे भाऊजी.
पण तू थोडस अजून वरती सरकून घेतलं पाहिजे, माहितीये का ते
अरे वहिनीच लय अवघड आहे.
बर बर,
अहो
ऋतू.
चालू चालू दे.
चार बोट टकले ना तुमचं, सट्टॅक सुट्टूक फट्टॅक. हा
पण अशा प्रकारे आमचं डेकोरेशनचं काम चालू आहे.
झालं.
बघू शकता तुम्ही किती मस्त काम चालू आहे.
छान असं सुंदर काम चालू आहे.
भूमी बघा, त्यानंतर राजूमामा बघा.
राजबाबा मस्त. काय आहे ते, याला काय म्हणत्या?
झेंडूचे फुलं.
झेंडूचे फुलं,
हा, हे काय म्हणते याला?
टूथपिक.
तूथपीक.
तूट पीठ मला म्हणता येत नाही, मी दातातली काडी म्हंटले याला.
हा तूट पीठ.
हा, दात करायची गाडी.
हा हा, सरळ भाषेत आपलं बरोबर आहे का नाही ते सांगा
हा बरोबर बरोबर.
वहिनी इथले लाल फुलं काढा ना थोडे.
मला कमेंट मध्ये. तर मी आले आता इथे एक फुल टोचून बघते.
ऋतू थोडस छोटं करायचंय, कारण की मूर्तीचा पण अंदाज आला पाहिजे ना बाळा.
बाप्पांची मूर्ती खूप मोठी नाहीये, छोटीशी.
हा, खालून
आणि मित्रांनो दुसरी गोष्ट अजून एक अशी आहे की आम्ही यांना अजून बाप्पांची मूर्ती दाखवलेलीच नाहीये.
मम्मी तसं नाही उलट.
नाहीये, हे सस्पेन्स ठेवलेलं आहे आम्ही.
हा
आणि नक्कीच
आतापर्यंत इथे आहे ना डेकोरेशन आहे ना,
तुम्हाला बघायला मजा येईल पुढच्या व्हिडिओत की रिॲक्शन काय असतील. खरंच आम्ही मूर्ती दाखवली नाही, मूर्ती कशी आम्ही काय हे सगळं तुम्हाला व्हिडिओत बघायला भेटेल.
अहो मम्मी स्वास्तिक मी काढलं. अरे वा वा, छान, किती छान आहे, सुंदर.
ठीक आहे, या ठिकाणी बघा. पण मला असं वाटतं थोडंसं बेंड झालंय,
हा इकडून ना
गॅप पण कमी झाला इकडचा.
ऋतुवाहिनीच बेंड आहे अशी.
दाट काढत होतो का असं?
संपलं.
हा चला
झाकण दे, झाकण.
दाट काढत होतो, डबल काढावं लागेल मग.
आता ती काढल व्यवस्थित लावल स्वस्तिक. ठीक आहे, आता अजून काय करायचंय, भरपूर सारं काम बाकी आहे, मी तुम्हाला नक्कीच दाखवल.
झाकण दे.
चला भेटूया पुन्हा.
नका नका काढतो बरं, नुकसान नका करू.
तुम्ही किती येते बघा तुमचं तुमचं नुसतं कवाचं इथं आलोय तर नुसतं कल्ला करू राहिले.
हा इकडचं काढलं तिकडचं काढलं, एवढे फुलं आणून पण फुलं नाही पुरले, अख्खं खराब करून टाकू राहिले.
मग तो तुमचा पैसा आहे, मी फक्त स्वस्तिक काढलंय.
इथं भांडणं चालू झाले खरोखर.
इथं काय गरज आहे का इथं एवढं कचरा करून ठेवायची? इथं इथं वाईट राहिलं, इथं वाईट राहिलं, इथं वाईट राहिलं.
तुम्ही लावत होते, तुम्ही आणि हे दोघ जण, तिघ जण होते, आम्ही नव्हतो.
काय खरं नाही देवा.
आम्ही नव्हतो, मी तिथं फक्त हे करत असतो.
आम्हाला काम होतं तिकडं.
तुम्ही आले का आले आमच्या कामात?
मग आपण त्यांच्या कामामध्ये कशाला आला? आपण चुकीचं केलं ना, चुकीचं वागलो की नाही आपण आपल्या कामात होतो ना.
तुम्ही आमच्या कामात काय? आम्ही आलो का तुमच्या स्वयंपाकामध्ये बसायला?
वाटलं मला
मग
ए जा तुझे तुझे फुलं काढून.
हे करावं.
आम्ही आलो तुमच्या स्वयंपाकामध्ये?
ना आपलं आपलं आपल्या
आम्ही तुमच्या स्वयंपाकात
तुम्हाला
जायचं ना.
आलो का?
स्वयंपाक येत नाही म्हणून तुम्ही नाही आले.
आम्ही तुमच्या स्वयंपाकात आलो. तुम्ही का आले इथं?
ताई आले होते, ताई शेंगा आले होते.
आम्ही डेकोरेशन. ए चल, तू पण शांत बस.
नखानी नाही सोलायचे तेव्हा नखानी नाही सोलायचे, हे कडू होतं ते
आमच्या मध्ये मध्ये हा.
जे आहे ते सांगतो.
कडू होतं.
भाजी
आम्ही म्हणजे आम्ही पण आम्हाला
आम्ही सांगितलं.
ए तुम्ही जा,
डिझाईनचं येतं ना म्हणून
नाही जाणार.
तुम्ही तुमचं काम करा.
आम्ही आलो होतो.
हा
गणपती बाप्पा मोरया आमचा बघायला.
गणपती बाप्पा येणार, भांडण नाही करायचे कळलं का?
<laughs>
ए ए
नाही तर काय, अख्ख्या दुनियाची चुकी करून ठेवी, त्या नंतरून बोलत आहे.
फटीवाल्या दादाचे आले
झालं झालं, बस झालं.
ए, तू तर एवढी एवढीशीच आहे, तू शांत बस बरं.
कवरचे बोलत राहिले. एवढी एवढी बोलत नाही मला. हा कवरच्या
हा.
हा, कोणी बोलायचं नाही भूमीला बारीक करून.
हा
हा, बरोबर आहे.
हा, आणि बुट्टी बिट्टी काय बोलायचं नाही.
हे चान्स मारून घेऊन राहिले रे.
<laughs>
राहिले फटीवाल्या
चालूच राहतं
बाबू, लय
दादाचे.
घरामध्ये, फॅमिली असल्या तर चालूच राहतं.
खतरनाक भांडणं चालू झाले ते हो.
पड.
तुम्ही तुमचं काम करा ना पण.
पण आम्हाला वाटलं आमच्या बाप्पासाठी काहीतरी करावं म्हणून आलो आम्ही.
हे बघा पिऊ बी, हे बघा पिऊ बी आली भांडणं बघायला. बघा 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 बघा, पिऊ बी आली भांडणं बघायला. बघा.
बाप्पाने तुम्हाला लय आशीर्वाद दिला, निघा.
पिवले आजार आहे. नाही नाही जाणार आम्ही.
मग आम्ही नाही जाणार.
हा, आम्हाला पण डेकोरेशन.
करू दे, करू.
गणपती बाप्पा मोरया.
हे एक मिनिट ऐक, डेकोरेशन शिकायचा प्रत्येकाला हक्क आहे. ते आले तर काही बिघडलं नाही.
अगं हक्क आहे, हक्क आहे, तुला माहितीये
आम्ही स्वयंपाक करत ऐकून घे.
मम्मी, मागच्या वर्षी आमचं मी नव्हतं केलं.
240 कुळ.
हा, मागच्या वर्षी आम्ही डेकोरेशन केलं, कळलं का? आम्ही डेकोरेशन
हा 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 हा, बरोबर.
मग तुमचं काय? तुमच्यामध्ये आलो का आम्ही? तुमच्यामध्ये आलो का आम्ही?
नाही आले.
आले ना मम्मी, आले.
यांच्यामध्ये आलो का?
करून आमचे फुलं बिलं काढली यांनी.
गवर कशी चिलायची,
हा, यांच्यामध्ये तर अजिबात येत नाही. तुम्ही तुमचं काम करत राहा.
गवर कशी
जा
इकडे ये,
चिलायची, मेहंदी
बाबा, मी
इकडे ये,
कशी
चालले इथून,
इकडे ये, इकडे
चिलायची.
मला यायचं नाही.
ये. हा, इकडे लाव, तिकडे लाव.
गप्पा असे हसले का हे दोन दात असे फट दिसती.
अगं तू तर एवढी एवढीशीच आहे, एवढी एवढीशी, एवढी एवढीशी, एवढी एवढीशी, एवढी एवढीशी, हा एवढी एवढीशीच आहे.
चालले सांगायला. हा रावले एवढी एवढी आहे तरी मी मेंदूनीला एवढी आहे, कळलं का? हा असू द्या.
ए, तुटल तुटल.
शांत बसा, नाही तर तोडून टाका सगळं.
एवढंच तुम्हाला फक्त एवढंच आलंय.
हे जाऊ दे, गप्पच
तोडून
तुम्हाला काय आलंय?
आहे.
टाकायचं, तोडून टाकायचं आणि एवढंच आलं, दुसरं काहीच नाही आलं.
काय आलंय तुम्हाला? तेच ना. काय आलंय तुम्हाला? तुम्हाला काय आलं?
हा, एक जा, तुम्ही तुमचं काम करा.
अहो तुम्ही शांत बसा. वहिनी ते करा, वहिनी हे करा, बसू नका.
हा.
वहिनी ते करा, वहिनी ते करा, वहिनी हे करा.
या दोघांना सवय आहे चिडाचिडी भांडणं करायची, आपण त्यांच्यामध्ये येणार नाही.
दाजींना पण म्हणत्या नुसतं वहिनी स्वतः कर, बसून राहते स्वतः.
वहिनी स्वतः बसून हा हा, बरोबर तुम्ही.
असं असं बसून राहते. वहिनी तेवढा कपडा ना पुसायला. वहिनी हे करावं, वहिनी ते करावं.
जाऊ दे हो. स्वतःच काय काम येत नाही, दुसऱ्यांचं काम घालायचं.
भूमी दे, दे, दे. स्वतःची कामं पण स्वतः करता येत नाही. आता बोलायला होते आम्हाला.
झाले भांडण.
बोलायला नाही, मला शांत बसलोय,
आ?
बोला ताई, मी नाही अडवणार, बोला. हो, गणपती बाप्पा येणार आहे, बाप्पा येणार आहे आपल्या घरी, भांडण नाही करायचे.
मी शांत बसलोय. जा, मला नाही. ए विनू,
कवा ते सांगू राहिले.
ए बस झालं, चला चला, तुम्हाला सांगतो.
घ्या असतील तर मी काम नाही करणार इथं.
ओके, बघून घ्या.
तुम्ही असून तर मी काम नाही करणार इथं.
ओके, नका करू, जा चला.
ए
आमचा पण गणपती बाप्पा आहे. हा, गणपती बाप्पा मोरया.
हा, मोरया.
मोरया मोरया.
मी पण मी सगळ्यांमध्ये तुम्हाला सांगू का?
चला चला, बापरे बापरे, अवघड भांडणं चालू झाले होते. मी टपकन कॅमेरा चालू केला तुम्हाला दाखवायला.
तर मित्रांनो, फायनली आमचं डेकोरेशन तयार झालेलं आहे. तरी अजून थोडं राहिलेलं आहे मित्रांनो. हे बघा, आता किती वाजले? आता वाजले 1, रात्रीचे 1 वाजले.
आता झोप येऊ राहिली डायरेक्ट.
आता झोप आली. आम्ही जवळपास 8 वाजता लागलो आहे ना डेकोरेशन करायला.
हा, 8 वाजता हो.
किती वाजता लागलो होतो?
बाप रे बाप, किती वाजले होते.
8च्या अगोदर पार टेबल सोफा बिफा हलवायला किती वेळ गेलता हो?
हा 7 वाजता. 5:30 वाजल्यापासून कामाला लागेल.
हा, त्या ते तर सोडा, 5:30 वाजल्यापासून कामाला लागलोय, पण आजच आम्ही ठरवलं, आमचं काहीच फिक्स नव्हतं.
हा, आज ते सांग, सकाळपासून गेले ते सांग ना.
मग तेच सांगते ना मी.
हा,
सकाळी आम्ही इथून गेलो 9 वाजता, गावात गेलो मूर्ती बुक करण्यासाठी. मूर्ती बुक केली आणि मूर्ती पण बुक करण्यासाठी तुम्हाला सांगतो इतके दुकानं फिरलो. त्यानंतर मूर्ती बुक केली, बुकिंग होत्या मूर्ती सगळीकडं. त्यानंतर मग आम्ही मूर्ती बुक झाल्यानंतर मग ठरवलं डेकोरेशन करायचं, मग डेकोरेशन करायचं. मग डेकोरेशन असं झालंय ते तुम्हाला बघायला खरंच खूप मजा येईल. आणि आमची ऋतू रुसलेली आहे माझ्यावरती, मला म्हणते पूर्ण बंगल्याला लाइटिंग करायची,
हा.
प्रत्येकाच्या घरात बेडरूम मध्ये लाइटिंग करायची.
हा, इथे सगळीकडे लाईनिंग करायची म्हणे.
पुढच्या वर्षी करणार आहे आपण.
हा, तू पुढच्या वर्षी करू ना.
हा. आणि मित्रांनो, मला तर माहित पण नव्हतं की उद्या बाप्पा बसणार आहे करून.
झालं ना आता, किती वेळ सांगसान,
हा, सांगितलं तुम्हाला,
हा,
किती अख्ख्या व्हिडिओ तेच आहे.
मला माहित पण नव्हतं मम्मी.
तुला गणपती बाप्पा वाजता जरा माहितीच नव्हतं, आज सकाळी माहित झालं.
मग
हा का?
हा पण व्हिडिओत मला ते सांगितलं, मला माहिती नव्हतं, आज माहिती झालं.
हा, पाय 48 दात, 48 दात बघा,
मला माहिती नव्हतं, उद्या माहिती झालं.
काय पण
48 दात बघा, 48 दात.
गणपती बाप्पा उद्या गणपती बाप्पा बसणार आहे ते.
गणपती बाप्पा बसायचे ते.
हा का?
तुम्हाला खरं सांगू तो मित्रांनो, मला माहिती नव्हतं.
आता आता चला तुम्हाला आम्ही डेकोरेशन दाखवतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला पण डेकोरेशन बघण्याची खूप उत्सुकता असेल.
आणि यांचं म्हणजे मी थीम ठरवली, मी हे केलं, मी केलं, त्याच्यामुळे एवढं भारी डेकोरेशन झालं.
हा
तू काय ठरवलं होतं? तू काय ठरवलं होतं?
मी स्वस्तिक काढलं.
म्हणजे आम्ही येडे.
तू काय ठरवलं होतं? तू काय ठरवलं होतं?
मी सांगते, मी माझं स्नेह काय आहे या ह्याला, मी स्वस्तिक काढलं, नंतरून ते डांबच खांब आहेत ना साईडला ते
थांब ना आता. पहिली गोष्ट
हा, डाम
दोन.
म्हणजे तू सांग 2 मिनिटं दम जरा, 2 मिनिटं दम.
डाम डाम डाम.
पहिलं डेकोरेशन तर दाखवू त्यांना, डेकोरेशनच माहिती नाही अजून, तर तू काय सांगते डाम केलं आणि हे केलं आणि स्वस्तिक काढलं.
अरे वा वा वा.
मग दाखव.
चांगलं.
चला आता आपण डेकोरेशन बघूया. हे बघा, हे असं डेकोरेशन
हा, त्यांना ते
वाव, काय दिसतंय माहितीये व्हिडिओ.
थांबा, तुम्हाला दाखवतो मी. हा,
असं दाखवत असतं बरोबर.
बघू शकता तुम्ही डेकोरेशन किती क्वालिटी आणि एकदम मस्त आणि सुंदर झालेलं आहे.
हे बघा,
आणि या डेकोरेशनला किती खर्च आला मी तुम्हाला ते पण लगेच सांगतो. थांबा, हे बघा, हे किती 240 आणि 240 480 फुलं.
म्हणजे 500 फुलं.
हे 480 फुलं. हे तर पाठीमागच्या वर्षाचं आम्ही यूज केलेले. त्यात हे पाठीमागच्या वर्षीचे, हे पाठीमागच्या वर्षीचे आणि हे पांढरं पाठीमागच्या वर्षीचे.
पांडुरंग म्हणतो.
पांडुरंग नाही म्हटलं, पांढरं.
पांढरं म्हणलं की गा, पांढरं म्हणलं तर.
हा, ऐकायला फरक झाला.
त्यानंतर हे सगळं या वर्षीचे आणि हे पाईप पाठीमागच्या वर्षीचे. आता हे पाठीमागच्या वर्षीचा खर्च आम्हाला माहिती नाही, पण आता सांगतो मी तुम्हाला. हे पण आणलं, हे आणलं आम्ही 480 रुपयाला.
हो.
ठीक आहे. हे आणलंय 5 रुपयाला एक फुल. आता तुम्ही अंदाज लावा, 240 फुलं, सॉरी
हा.
480.
480 फुलं झालेली आहेत.
हा.
ठीक आहे. मग तुम्ही हिशोब लावा किती रुपये झाले त्याचे. अजून हे बघा, हे बघताय तुम्ही.
हा, गुलाबी.
हा, गुलाब नाही, हे काय
हा.
हा,
म्हणते त्याला मला माहिती नाही. हे पण आणलं आम्ही.
टार्झन कात्या.
हा, हे सगळं नवीन आणलेलं आहे आता. हे पण फुल 5 रुपयाचंच आहे. याचा पण तुम्हीच अंदाज लावा किती रुपये झाले. हे 2 डझन आणले होते, हे 2 डझन आणले होते. ठीक आहे. अजून काय राहिलं?
अजून हा हिरवा पाला.
आलू भरपूर.
हा, हे हिरवा पाला, हिरवा पाला म्हणजे हे 3 आणले आम्ही.
हा, 60 रुपयाला एक माळ.
ठीक आहे. हे किती? 60 रुपयाला. हा, 60 रुपयाला एक आणि 3 आणले. 6 6 18. आता तुम्ही हिशोब लावा.
हा हा, अजून
ठीक आहे. अजून काय राहिलं हो?
वरचे फुलं राहिले.
कोणते?
वरचे फुलं पिवळे.
हा, हे पिवळे फुलं पण आणले. हे स्वस्तिकची जी फुलं आहे का ते आणले. काय झालं माहिती तुम्हाला? सगळ्यात महत्वाचं सांगतो, आम्ही डेकोरेशन बनवायला घेतलं आणि फुलंच कमी पडले.
हा.
शेवटी बरं झालं 8:30 9:30 वाजले होते म्हणून दुकान उघडे आमच्या लक्षात आलं, कारण की उद्या गणपती चालू म्हटलं.
9:30 9:45 झालते.
हा, 9:30 9:45. मग लगेच यांना पाठवून दिलं दुकानात, म्हणजे ते एकदम बरं झालं. ठीक आहे. अशा प्रकारे आपलं डेकोरेशन म्हणजे एक धरून झाला 5000 रुपये खर्च आला, बिगर पाईपाचा बरं का, पाईप नाही याच्यात अजून. 5000 रुपये, 5000 रुपये खर्च
5,000 रुपये.
अजून राहिले विनू, अजून राहिले.
आला, पण एकदम मस्त झालेलं डेकोरेशन, जसं म्हणायला पाहिजे तसं.
हा, आतमध्ये ते हिरव्या हिरव्या कलर, व्हाईट कलरचं आलं ना, हॅटलॉन काय म्हणते त्याला.
हा, हे बघा, हे हेडलॉन पण आणलंय आम्ही.
हा,
हा, हे हेडलॉन तुम्हाला सांगू का, 3 बाय 6चा पीस आहे. 3 बाय 6चा पीस आम्ही किती रुपयाला आणला? 550 रुपयाला.
तर 750ला होता तो, 550ला ओळखीचा म्हणून दिला.
हा, 550ला आपल्या ओळखीचा होतो म्हणून 550 रुपयाला आणला.
दिला.
बस, अशा प्रकारे तुम्ही सांगा नक्की.
आणि काड्या काड्या आणल्या, काड्या भावा, टूथपीत, टूथपीकच्या काड्या आणल्या.
हा, टूथपिक. हा, अजून आम्ही लाईटीचं सध्या काहीच केलेलं नाहीये. लाईटीचं का नाही केलंय?
आणि परत ते नाही का आणलं?
मूर्तीला जसं शोभल तसं करणार आहे आम्ही. हा, आणि हे बघा, हे टायची पण खूप गरज पडते. टाय जर असली ना 2 रुपयाला एक भेटते, पण तुम्हाला सांगतो भरपूर सारा त्यांनी किती 150 रुपयाला 100 याचं पाकिट सांगितलं होतं नाही का, पण ते पाकिटची काही गरज नव्हती आपल्याला.
पूर्ण भाव.
हे 30 आणल्या, 30 मध्ये बघा एक उरली, एकदम ओके मध्ये झालं. बरोबर नाही? एकच उरली ना, पण थोडेसे जास्त आणा तुम्ही.
बरोबर, एकच.
मी 30 आणलं, तुम्ही 50 आणा.
हा.
हा, पुरतील.
कारण की पुरतीन बरोबर.
हे बघा, इथं पण आम्ही फुल लावली. हे बघा, हे एक इथं लावलं, तिथं लावलं, एकदम मस्त.
हा, ह्या असं
तुम्ही खरंच नक्की कमेंट मध्ये सांगा.
कमेंटमध्ये नक्की सांगा की डेकोरेशन कसं आहे.
तो लाल कपडा पण मागच्या वर्षीचाच आहे.
हा, त्यानंतर तुम्हाला सांगतो, आमचं टेबल जुनाच आहे अजून.
हा,
बाबू टेबलच्या खालचं राहिले, बापरे बाप, आताशी आठवलं, आताशी आठवलं.
ते लावलं, लावायचं राहिलं ना अजून.
बघू आता ते उद्या काहीतरी मी आहे ना विचार करतो, लावून टाकतो. बस झालं मग.
नाही आहे ना असा कलर नवीन.
फक्त एवढा सामानाला 5,000 रुपये खर्च केला. आणि हा, आम्ही बघितले रेंट काय सांगितले, असे असे याच्यात रेंट सांगितलं 8,000 रुपये, 8,000-8,500 रुपये. आणि विकत घ्यायचं म्हटलं 12,000 रुपये.
<laughs> आणि ते रेंटवर होतं, ते रेंटवर होतं ते एक 10,000 रुपयाचं.
नाही म्हटलं रेंटने नाही घ्यायचं. हा हा, काय पण रेंट लय सांगत होती. आम्ही नाही रेंटने वगैरे घेतलं, म्हटलं काय आपलं आपलं बनवा.
हे आता आपल्याला कायमस्वरूपी झालं ना मित्रांनो, हे सगळं आपल्याला कायमस्वरूपी झालं, आपण काही करू शकतो
हा हा
म्हणजे तेच तेच नाही, म्हणजे काम येईन आपल्याला, कलरचे फुलं काम येईन असं म्हणायचंय.
नंतरून कवाय ना.
हा,
हा, ते फुलं काम येईन, आपण पुढच्या वेळेस वेगळं डेकोरेशन केलं ते काम येईन.
हा.
नक्कीच. अशा प्रकारे
फुलं वाया जात नाही, फुलं अजिबात वाया जात नाही. बाकीचे जे मोठे वस्तू असतात, हा जो कपडा आहे ना, लाल कपडा, तो छान असा मी घडी घालून ठेवला होता, तर आजूपर्यंत तो एकदम छान राहिला, भारी राहिला.
हा
आणि
आता तुम्ही बघू शकता, फक्त इथं आपल्याला कमी पडलेलं आहे.
हा,
इथं आता काय कमी पडलं तुम्हाला सांगतो, काहीतरी लावून टाकू उद्या.
नाही, तिथं फुलंच लावा लागणार,
नाही काहीतरी लावून टाकू, त्यात काही विषय नाही. ते असे फुलं आहे ना, असे फुलं लावून टाकू लाईनीत.
नाही ते एक असा गजरा लावून द्यायचा. हा,
अहो ती फुलं आहेत ना उरलेली, ती लावून टाकायची,
हा, फुलं उरले बरं का आमचे, म्हणजे कोणते उरले, हे पिवळे आणि हे गुलाबी, सॉरी हे गुलाबी आणि हे लाल,
म्हणजे सगळे रंगीबिरंगी उरले थोडे थोडे.
तेच लावायचे मग तिथं.
बस बाकी काहीच उरलं नाही.
ओके होऊन जाईल.
अशा प्रकारे तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायचं अजिबात विसरू नका. चला तर मग बाय बाय.
चला
Bye bye.
Bye bye.
मामा.
बाय.